नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील संयमशील नेते डॉ.रवींद्र आरळी यांना डावलून भाजपने पुन्हा लिंगायत समाजाची फसवणूक केली आहे. बसवराज पाटील. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांना निवडून आणण्यासाठी प्रमुख भूमिका बजावलेले भाजपचे ज्येष्ठ नेते डॉ.रवींद्र आरळी यांना विधान परिषदेवर घेतो म्हणून मोठा गाजावाजा केलेल्या भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी डॉ.आरळी यांना विधान परिषदेवर न घेता जत तालुक्यातील लिंगायत समाजावर मोठा आघात केला आहे. जत तालुक्यात बहुसंख्य असणाऱ्या लिंगायत समाजातील मतदारांनी डॉ.रवींद्र आरळी यांच्या सांगण्यावरून आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणले. विधानसभा निवडणुकीतील प्रचारात भाजपच्या प्रत्येक नेत्याने जतमध्ये येऊन पडळकरांना निवडून द्या, जतला विधान परिषद देऊ असे जाहीर आश्वासन दिले होते. शेजारच्या कर्नाटकातील एका नेत्याने तर टाहो फोडून सांगत होता की एक मत द्या, दोन आमदार घ्या. गेल्या विधानसभेला लिंगायत समाजातील डॉ.रवींद्र आरळी किंवा तमनगौडा रवी पाटील यांना उमेदवारी न देता लिंगायत समाजाला फसवले आणि आता विधान परिषदेलाही डॉ.आरळी यांना डावलून भाजपने लिंगायत समाजावर मोठा अन्याय केला आहे. पुढील निवडणुकीत भाजपच्या खोट्या आश्वासनाला जत तालुक्यातील लिंगायत समाज बळी पडणार नाही अशी खंत बसव सेनेचे संस्थापक अध्यक्ष बसवराज पाटील यांनी व्यक्त केली आहे. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.